नमस्कार, MK न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. 25 वर्ष नगरकरांना डर के आगे जीत है हा मंत्र कैलासवासी अनिल भैया राठोड यांनी नगरकरांना देऊन पाठबळ दिले. ते होते तेव्हा कोणाची हिंमत नव्हती लोकांना घाबरवण्याची, असे प्रतिपादन दोन्ही शिवसेनेचे माजी शहर प्रमुख दिलीप सातपुते यांनी केलंय. शिवसेनेचे उपनेते कैलासवासी अनिल भैया राठोड यांच्या स्मृतिदिनानिमित्त शिवालय येथे त्यांनी कैलासवासी अनिल भैया यांना आदरांजली वाहिली, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी विक्रम राठोड, अंबादास शिंदे, मुन्ना भिंगारदिवे, ओमकार सातपुते, दिलदार सिंग बीर आणि शिवसैनिक उपस्थित होते. गेली 25 वर्ष अहमदनगरकरांच्या मनावरती अधिराज्य करणारे स्वर्गीय अनिल भैया राठोड यांचे कोरोना काळात आकस्मिक निधन झालं आणि सर्व नगरकर दुःखात बुडाले. आज अहमदनगर शहरात हिंदू वारसा जपणारे आणि शिवसेनेशी एकनिष्ठ असणारे स्वर्गीय माजी आमदार अनिल भैया राठोड यांची आज चौथी पुण्यतिथी निमित्ताने शिवसेनेशी आणि अनिल भैया राठोड यांचे सच्चे अनुयायी, शिवसेनेचे एकनिष्ठ असलेले माजी शहर प्रमुख दिलीप सातपुते यांनी चितळे रोड येथील शिवालय या ठिकाणी भैयांना आदरांजली वाहिली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे, MK न्यूजसाठी अहमदनगर.
हिंदू धर्मरक्षक अनिल भैया राठोड आज यांची पुण्यतिथी. या पुण्यतिथीच्या निमित्ताने शहरामध्ये विविध ठिकाणी कार्यक्रम झाले. नगर शहरामध्ये 25 वर्ष डर के आगे जीत है असा नगर शहराला मंत्र देणारे आणि त्यांच्या संपर्कात येणारा गरीबातला गरीब माणूस त्यांच्याबरोबर आल्यानंतर त्याच्यात वाघासारखी ताकद येत होती. असे अनिल भैया 25 वर्ष नगर शहरामध्ये गुंडगिरी, ताबेमारी याच्यावर जबरदस्त असा कंट्रोल भैयांनी ठेवला होता. आज आपण पाहतो शहरामध्ये अत्यंत विदारक चित्र निर्माण झालेलं आहे. व्यापारी लोकांच्या जमिनी सुरक्षित नाहीत आणि अशा परिस्थितीमध्ये अनिल भैया राठोड यांची संपूर्ण शहर आठवण काढत आहे. या ठिकाणी त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त विविध ठिकाणी कार्यक्रम झाले. त्या सर्व आयोजकांचं मी आभार मानतो आणि लोकांना ही आठवण आज अनिल भैयाची या सर्व मंडळींनी करून दिली, त्याबद्दल त्या सर्वांचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.